नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार 16,800 रुपयाची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट सहित समजून चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. सरकार लवकरच महागाई भत्ता 4% वाढवू शकते अशी चर्चा सुरू आहे. या वाढीमुळे सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा लाभ होणार आहे. मार्च महिन्यात झालेल्या शेवटच्या वाढीनंतर सर्वजण पुढील वाढीची आतुरतेने वाट पाहत आहे. डीए वाढीचे वेळापत्रक. अद्याप डीए वाढीचे वेळापत्रक निश्चित तारीख जाहीर झालेली नाही. तथापि काही माध्यम अहवालामध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ही घोषणा होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. सध्या केवळ अंदाज आहे आणि अधिकृत पुष्टी वाट पाहावी लागेल. अपेक्षित डीए वाढ. सध्याच्या अंदाजानुसार केंद्र सरकार 4 टक्क्यांनी डीए वाढवू शकते. हे जर खरे ठरले तर एकूण महागाई भत्ता हा 54 टक्क्यापर्यंत पोहोचेल. ही वाढ कर्मचारी मासिक वेतनात लक्षणीय वाढ करेल. वेतन वाढीचे उदाहरण. डीए वाढीचा प्रभाव समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहू. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मासिक वेतन हे 35,000 रुपये असेल तर 4% डीए वाढीमुळे त्यांच्या वेतनात दरमहा सुमारे 1400 रुपयाची वाढ होईल. वार्षिक पातळीवर हे 16,800 रुपये वाढ दर्शविते. ही वाढ कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईशी लढण्यास मदत करेल. मागील डीए वाढ. मार्च 2024 मध्ये केंद्र सरकारने डीए 4 टक्क्यांनी वाढविला होता. ही वाढ 1 जानेवारी 24 पासून लागू करण्यात आली होती. सरकारच्या धोरणानुसार डीए वर्षातून दोनदा वाढविला जातो, 1 जानेवारी आणि 1 जुलै रोजी अपेक्षित लागू तारीख. जर आता डीए वाढ जाहीर झाली तर ती 1 जुलै 24 पासून पूर्वलक्षीप्रमाणे लागू होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना जुलै ते सप्टेंबर या कालावधीसाठी थकबाकी मिळू शकते. फिटमेंट फॅक्टरबद्दल मागणी. डीए वाढीबरोबरच कामगार संघटना बऱ्याच काळापासून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी करत आहे. तथापि सध्याच्या घडीला सरकारकडून या मागणीकडे लक्ष दिले जात नसल्याचे दिसते. फिटमेंट फॅक्टर मूळ वेतन निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा एक गुणांक आहे आणि त्यात वाढ झाल्यास कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात महत्त्वपूर्ण प्रभाव पडू शकतो. डीए वाढीचे महत्त्व. महागाईशी सामना. डीए वाढ कर्मचाऱ्यांना वाढत्या किमतीशी सामना करण्यास मदत करते, त्यांच्या वास्तविक उत्पन्नाचे संरक्षण करते. मनोबल वाढविणे. नियमित वेतनवाढ कर्मचाऱ्यांना मनोबल वाढविते आणि त्यांच्या कामात अधिक प्रोत्साहित करते. अर्थव्यवस्थेला चालना. वाढीव उत्पन्नामुळे खर्च करण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. सामाजिक सुरक्षा. पेन्शनधारकासाठी डीए वाढ त्यांच्या आर्थिक सुरक्षेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रस्तावित 4% डीए वाढ ही एक स्वागतार्ह बातमी आहे. जर अंतिम घोषणेची प्रतीक्षा सुरू असली तर ही लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या आर्थिक कल्याणावर सकारात्मक प्रभाव पाडेल अशी अपेक्षा आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही एक वाढ महत्त्वपूर्ण आर्थिक बूस्टर डोस म्हणून काम करेल. तथापि फिटमेंट फॅक्टर वाढीसारख्या इतर मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यात पुढील चर्चा होण्याची शक्यता आहे. कर्मचारी अधिकृत घोषणेची वाट पाहणे महत्त्वाचे आहे आणि त्याच्या वेळापत्रकामध्ये होणाऱ्या बदलाबद्दल सतर्क राहणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.